यंदाच्या वर्षी वरुण राजाची हवी तशी कृपा सिन्नर तालुक्यावर झाली नसून पावसाळा अर्धा सरला तरी देखील पावसाचा पत्ता नसल्याने सिन्नर तालुक्यात दुष्काळजन्य परिस्थिती ओढावली असून यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत दिसून येत आहे. म्हणूनच सिन्नर तालुका युवा मोर्चा व नाशिक जिल्हा पदाधिकारी नेते यांनी भाजपाचे नेते जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तालुका त्वरित दुष्काळी जाहीर करावा असे निवेदन सिन्नर तहसीलला देण्यात आले. ऑगस्ट महिना अर्धा सरला आहे तरी देखील तालुक्यात अद्यापही पाऊस पडला नाही. त्यामुळे तालुक्यातील देवनदी, शिवनदी, जामनदी, म्हाळुंगी ह्या व इतर कुठल्याही नद्या नाल्यांमध्ये आज मितीला पाणी वाहत नसून सर्वत्र कोरडे पाषाण दिसत आहे. त्यामुळे तालुक्यात गावोगावी पिण्याच्या पाण्याने उग्र रूप धारण केले आहे. पशुधनाला देखील पिण्याचे पाणी मिळत नसल्याने शेतकऱ्यांपुढे शेतीसह पशुधनाचा प्रश्न उग्र बनत चालला आहे. पाऊस नसल्याने पिके देखील कोमजून गेली आहेत. जनावरांना चारा देखील उपलब्ध होत नसल्याने शेतमजुरांना देखील हाताला काम उपलब्ध होत नाही. म्हणून शासनाने त्वरित सिन्नर तालुका दुष्काळ जाहीर करावा यासाठी सिन्नर तालुका भाजपा युवा मोर्चाच्या वतीने सिन्नर तहसीलला निवेदन देण्यात आले. भाजपा नेते जयंत आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, सविता कोटुरकर, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष सचिन गोळेसर, सुभाष करपे, दर्शन भालेराव, बहिरू दळवी, मनोज शिरसाट, मंगला झगडे, सुमन जोशी, नंदना लासूरकर, विजया दराडे, सुरेश वरंदळ आदींच्या उपस्थितीत येथील नायब तहसीलदार यांना निवेदन देऊन शासनाने त्वरित सिन्नर तालुका दुष्काळी जाहीर करण्यात यावा अशी मागणी केली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्याकडे सगळं हे की सिन्नर तालुक्यात किती पाऊस पडला आहे आतापर्यंत? 2.5 महिने झालेले, 4 महिन्याचा पाऊस असतो, 1.5 महिना बाकी राहिलेला आहे. 2.5 महिन्यामध्ये आज कुठेही पाणी साचलेलं दिसत नाही. आणि आपण टायर रोडनं जरी गेलो तर कुठे रस्त्याच्या कडेला पाणी साचलेलं दिसणार नाही. खेड्यामध्ये कुठल्याही नदी नाल्याला पाणी नाही, पाऊस नाही. जनावरांचा चाऱ्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांच्या पिकं कोमाजून चाललेली आणि अशा परिस्थितीमध्ये शासनानं शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. जनावरांकरता चारा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी शासनानं आज लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, जून जुलैमध्ये पाऊस यायला पाहिजे होते, पाऊस आलेला नाही तर ऑगस्ट ते 15 दिवस होऊन गेलेले तरी पाऊस नाही. त्यामुळे 2.5 महिने पावसाळ्याचे गेलेले, 1.5 महिना बाकी राहिलेला आहे. कुठल्याही नदी नाल्याला ओढ्याला पाणी नसल्यामुळे आज पिण्याच्या पाण्याचे टँकर ते गेले. परंतु शासनानं तलाठी आणि ग्रामसेवक यांना असं इंटिमेशन दिलेलं आहे की कुठल्याही गावचे पाण्याच्या टँकरचे प्रस्ताव घेऊ नये, देऊ नये. तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, अतिशय निंदनीय गोष्ट आहे. मग लोकांना बिगर पाण्या वाचून मारणार का? अशुद्ध पाणी पिऊन लोकांना परत असे आजार, डायरिया वगैरे असा आजार उपलब्ध होणार आणि त्याच्यामुळे पेशंट वाढणार परत. अशी एकंदरीत परिस्थिती सगळ्या तालुक्यामध्ये आहे. तरी ताबडतोब जनावरांना पिण्याच्या पाण्याची, मुबलक पाण्याची व्यवस्था करावी.
तसेच लोकांना, नागरिकांना सुद्धा ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मुबलक आणि शुद्ध पाणी देण्यात यावं. तसंच या रोजगार हमीचे कामं सुरू करावे. लोकांना आज रोजगार नाहीये, रोजगारापासून वंचित आहे, कारण शेतीमध्ये पाऊस नसल्यामुळे कुठले पाणी नाही, पिकं नाहीये, अशी परिस्थिती झालेली. आणि अशा परिस्थितीमध्ये शासनानं लोकांना धीर देणं, शेतकरी शेतमजुरांना धीर देणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या दुधाला पूर्वीच्या सरकारनं जे 5 रुपये अनुदान दिलेलं होतं ते रद्द केलं आणि पुढं वरून दुधाचे भाव पण अजून 2 रुपयांना कमी केले. म्हणून असं 7 रुपयाचं अनुदान शासनानं ताबडतोब शेतकऱ्यांच्या दुधाला देण्यात यावा, ही एक आमची प्रामुख्याने त्याच्यामध्ये मागणी आहे. अशा मागण्या घेऊन आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेब चे प्रतिनिधी म्हणून तुम्ही नायब तहसीलदार यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आमची विनंती की शासनाकडे ताबडतोब याचा पाठपुरावा करून आमच्या या मागण्यापैकी कमीत कमी टँकर तालुक्यामध्ये ताबडतोब चालू व्हावे, जनावरांचा चारा ताबडतोब सुरू करण्यात यावा, अशी प्रामुख्याने मागणी आहे. आपण जर हे केलं नाही तर आम्ही या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 23 तारखेला पुढच्या सोमवारी आम्ही 11 वाजता या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करू, याची आपण शासनाने दखल घ्यावी असे आम्ही आमच्या निवेदनामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. तरी या बाबतीत आपण गांभीर्यानं लक्ष द्यावे. आपण वाटलंच तर ग्रामीण भागामध्ये जाऊन फिरून यावं, काय परिस्थिती. दुपारच्या वेळेस 11 वाजता सगळे पिकं कोमजलेले असतात, जनावरांना चारा नाही, जनावरांच्या तोंडात चारा येत नाही, जे उगवलेले ते सगळे करपलेले, जनावरांच्या तोंडात चारा येत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. वस्तुस्थिती जी आहे तीच आम्ही तुमच्या पुढे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून सिन्नर तालुका दुष्काळी जाहीर करून ताबडतोब शासनानं शेतकरी आणि शेतमजुरांना दिलासा द्यावा अशी कळकळीची मागणी आम्ही केलेली आहे.
आपल्या या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये सिन्नर या तालुक्यात कायमच दुष्काळ असतोच आणि त्यातली त्यात आता 2 वर्षापासून या महामारीचं साम्राज्य चालू आहे. या रोगामुळे स्वच्छ असून चांगलं असं पाणी मिळत नाही, जनावरांचे हाल आणि एकदम म्हणजे असं दुष्काळाचं परत मोठं सावट आलेलं आहे. तरी या शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने आपल्या या सिन्नर तालुक्यावर लक्ष द्यावे आणि पाणी शेतकऱ्यांच्या विहिरींना पाणी नाही, लोकांना खेड्यापाडी पाणी पिण्याची सोय नाही आणि अशा बऱ्याच अडचणीतून त्यांना सामोरे जावं लागतं. त्यातल्या त्या दुधाला भाव नाही आणि पिकही नाही, दुधाला भावही नाही आणि त्याच्यात कोरोनाने 2 वर्षाचे झालेले संकटात खूप लोक होरपळलेले आहेत. तरी सर्वांची जी बिकट परिस्थिती आहे तरी शासनाने कमीत कमी लोकांना पाणी तरी स्वच्छ आणि निर्मळ पाजावे म्हणजे ते जगतील तरी, नाहीतर या महामारीच्या काळात त्यांना मरू द्यायचंच का काय असं जर सरकारने निर्णय घेतला असेल तर या तिघाडी सरकारच्या काळात टँकर बंद, हे बंद, ते बंद चाललंय तरी काय, तुम्हाला करायचं तरी काय, जनता मारायची का काय नेमकं आम्हाला हेच समजत नाही. तरी सरकारने याच्यात लक्ष घालावं, महाराष्ट्र सरकारने, आणि जनतेला स्वच्छ असं पाणी पिण्याची सोय करावी. जरी आता समजा निसर्गाने पाणी नाही पडला, निसर्गाचं काही महाराष्ट्राच्या हातात नाही, पण कमीत कमी जे आहे ते पाण्याची उपलब्ध करता येते आणि त्याचं पाण्याचं नियोजन करावं, जनावरांच्या चाऱ्याचं नियोजन करावं आणि दुष्काळ जाहीर करावा आणि सिन्नर तालुक्याला सहकार्य करावं, एवढे आम्ही बोलतो आणि थांबतो. जय हिंद.